हारी बाजी को जीतना जिसे आता है वो सिकंदर ही दोस्तों कहलाता है. आमिर खानच्या जो जीता वो सिकंदर या चित्रपटातलं हे गीत आणि नेमकी याचीच प्रचिती दिली फोंडा पंचक्रोशी संघानं. 10-25 अशा पिछाडीवर असून सुद्धा शेवटच्या 3.5 मिनिटात आक्रमक खेळ करून आणि सर्व अनुभव पणाला लावून अत्यंत चुरशीच्या लढतीत फोंडा पंचक्रोशी संघानं सिंधुपुत्र कोळोशी संघावर पिछाडीवरून 27-25 असा विजय मिळवला. आणि कराची महाराष्ट्रीय शिक्षण प्रसारक मंडळ संचलित कुडाळ हायस्कूल कुडाळ प्रशालेच्या शतक महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित केलेल्या जिल्हास्तरीय पुरुष गटातल्या कबड्डी स्पर्धेचे विजेतेपद मोठ्या दिमाखात पटकावलं. कराची महाराष्ट्रीय शिक्षण प्रसारक मंडळाच्या शतक महोत्सवाचं औचित्य साधून निमंत्रित संघांच्या कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेच्या दुसऱ्या दिवशी पुरुष गटाचे उपउपांत्य, उपांत्य आणि अंतिम फेरीचे सामने झाले. प्रो कबड्डीची आठवण यावी असं वातावरण कबड्डीच्या मैदानावर होतं. आकर्षक विद्युत रोषणाई, डीजे, उत्साही क्रीडारसिकांनी भरलेल्या गॅलरी, अजित मार्गी यांचं हिंदी तर बादल चौधरी यांचं इरसाल मालवणी समालोचन आणि प्रत्यक्ष सामन्यांचा थरार अशा भारलेल्या वातावरणात पुरुष गटाची स्पर्धा संपन्न झाली. सेमीफायनलचा पहिला सामना पंचक्रोशी फोंडा आणि लक्ष्मीनारायण वालावल या संघात झाला. बलवान आणि अनुभवी पंचक्रोशी फोंडा संघापुढे वालावल संघाचा टिकाव लागला नाही. पंचक्रोशी फोंडा संघानं हा सामना 36-16 असा खिशात टाकला. सेमीफायनलचा दुसरा सामना दोन तुल्यबळ संघात झाला. सावंतवाडीच्या शिवगर्जना आणि कोळोशीचा सिंधुपुत्र हे संघ आमने सामने होते. पण बघता बघता सिंधुपुत्र कोळोशी यांनी आक्रमक खेळ करत शिवगर्जना सावंतवाडी संघाचा 30-10 असा धुव्वा उडवला. सेमीफायनलचे दोन्ही सामने तसे एकतर्फीच झाल्यानं उपस्थित क्रीडा रसिकांना उत्सुकता होती फोंडा पंचक्रोशी आणि सिंधुपुत्र कोळोशी यांच्यातल्या अंतिम सामन्याची. सिंधुदुर्ग जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशनचे अध्यक्ष आणि खेळाडू रणजितसिंह राणे, शतक महोत्सवी समितीचे अध्यक्ष द्वारकानाथ घुरिये, मुख्याध्यापक प्रेमनाथ प्रभू वालावलकर, उपमुख्याध्यापक मनोहर गुर्बे, मार्टिन आल्मेडा, केदार सामंत यांनी दोन्ही संघांची ओळख करून घेतली. प्रेक्षकांना सुद्धा दोन्ही संघांनी आपली ओळख करून दिली. रणजितसिंह राणे यांनी नाणेफेक केली. त्यानंतर अंतिम सामन्याचा थरार सुरू झाला. बघता बघता सिंधुपुत्र कोळोशी संघानं आपली आघाडी वाढवत नेत पंचक्रोशी फोंडा संघाला पिछाडीवर सोडलं. मध्यंतरात सिंधुपुत्र संघ 25-10 अशा 15 गुणांच्या आघाडीवर होता.
वैलिड माना जाएगा. तो इसी बीच जर्सी नंबर 5 के खिलाड़ी जिन्होंने सेमीफाइनल के और क्वार्टर फाइनल के मैच में खासा प्रभावित किया था, वही शिवलिंग यहाँ पर दिखाई देते हुए सिंधुदुर्ग जिले की काशी में कहा जाता है. इस बार अमित की गलती, और इस अपना काम करते हुए अक्षय पाटिल दिखाई दे रहे हैं। इस बार भी खुद डायल रेड में दिखाई पड़ रहे हैं अक्षय। क्या अक्षय इस बार पॉइंट लेने में कामयाब रहेंगे? सिटिंग बॉक्स वरना अक्षय आपके लिए खाली है, ऐसा बता रही है। तो दूसरी तरफ देखा जाए तो पंचक्रोशी फोंडा जैसा बड़ा नाम है, अनुभव की कोई कमी नहीं है इन खिलाड़ियों के पास, भली भांति जानते हैं इन परिस्थितियों में किस प्रकार का खेल होना चाहिए और उस प्रकार की स्ट्रेटजी अपनाई।
आणि हैसून नक्कीच प्रयत्न असतलो, पहिलो ऑल आउट नोंद करण्याचो इरादो असतलो सिंधुपुत्र कोळोशी संघाचो. आणि
मध्यंतरानंतर खेळाला सुरुवात झाली आणि मैदानाची बदललेली बाजू फोंडा संघाला लकी ठरू लागली. शेवटच्या 3.5 मिनिटात खेळाचा रंगच पालटला. फोंडा पंचक्रोशीनं गुण वसूल करण्याचा धडाकाच लावला. आक्रमण आणि संरक्षण दोन्ही आघाड्यांवर फोंडा पंचक्रोशीला गुण मिळू लागले आणि सिंधुपुत्र कोळोशीच्या गोटात शांतता पसरली.
टॅकल करणं हे बऱ्याच खेळाडूंचं स्वप्न असतं आणि स्पर्धेच्या महत्वाच्या सामन्यात, अंतिम सामन्यात पहिल्याच टप्प्यात आणि त्यानंतर संघाच्या विरोधात असण्याची शक्यता.
अमित चौहान को पॉइंट दिए थे, तोहफे में पॉइंट दे रही थी वालावल की टीम और उसका खामियाजा भी वालावल टीम को भुगतना पड़ा था। वही गलती आई पहली मर्तबा करती हुई दिखाई दे रही है सिंधुपुत्र कोळोशी की टीम। अमित चौहान को 2 पॉइंट दिए हैं जरूर, ये खतरे की घंटी हो सकती है। अमित ने वापसी का डंका।
सामना संपायला 1 मिनिट बाकी असताना फोंडा पंचक्रोशीनं सिंधुपुत्र कोळोशीवर 26-25 अशी एका गुणाची आघाडी घेतली आणि अखेरच्या चढाईत ती आणखी एका गुणानं वाढवून 27पर्यंत नेली. पिछाडीवरून फोंडा पंचक्रोशी संघानं सिंधुपुत्र कोळोशीवर मात केली आणि फोंडा संघानं एकच जल्लोष केला. पण त्याचवेळी सिंधुपुत्र कोळोशीच्या संघानं हातातोंडाशी आलेला विजय सामना संथ करायच्या नादात गमावला होता. पंचक्रोशी फोंडा संघानं कुडाळ हायस्कूलच्या शतक महोत्सवी चषकावर आपलं नाव कोरलं, तर देवगड तालुक्यातील सिंधुपुत्र कोळोशी उपविजेता ठरला. स्पर्धेचं बक्षीस वितरण सामना संपल्यावर लगेचच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते झालं. विजेत्या पंचक्रोशी फोंडा संघाला प्रथम क्रमांकाचा चषक आणि रोख रुपये 15,100चं पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं, तर उपविजेत्या कोळोशी संघाला चषक आणि रोख रुपये 10,100 प्रदान करण्यात आले. या स्पर्धेत तृतीय क्रमांक कुडाळ तालुक्यातल्या लक्ष्मीनारायण वालावल संघाला, तर चतुर्थ क्रमांक सावंतवाडीच्या शिवगर्जना संघानं पटकावला. स्पर्धेचा उत्कृष्ट खेळाडू पंचक्रोशी फोंडाचा अमित चव्हाण हा ठरला, तर सिंधुपुत्र कोळशीच्या शिवलिंग पाटील याला उत्कृष्ट चढाई आणि राकेश भोसले याला उत्कृष्ट पकड अशी पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं.
यावेळी रणजित सिंग राणे, द्वारकानाथ घुर्ये, प्रेमनाथ प्रभुवालावलकर, मनोहर गुर्बे, केदार सामंत, स्पर्धा प्रमुख वैभव कोंडसकर, विजय मयेकर, रामचंद्र खाकर, अनिल पोवार तसंच असोसिएशनचे पदाधिकारी संजय गोसावी उपस्थित होते. बक्षीस वितरणाचं सूत्रसंचलन दिनेश आजगावकर यांनी केलं. या स्पर्धेचे निरीक्षक म्हणून मार्टिन आल्मेडा, पंचप्रमुख म्हणून तुषार साळगावकर, सहाय्यक पंचप्रमुख म्हणून वैभव कोंडोस्कर तसंच पंच म्हणून प्रीतम वालावलकर, किशोर पाताडे, सागर पांगुळ, आप्पा मुंज, अमित गंगावणे, संदीप सावंत, कृष्णा सावंत, शिवदास मस्के, रामप्रसाद जोशी, मधुकर पाटील, राजेश सिंह सिंगनाथ, अमोल मराठे हे काम पाहत आहेत. महिला गटाच्या स्पर्धेनं 30 मार्चला या कबड्डी स्पर्धेची सांगता होणार आहे. निलेश जोशी, Kokan Now, Kudal.